नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाअंतर्गत पर्मनंट अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे, ज्यासाठी 29,200 ते 92,300 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. 23 फेब्रुवारी 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाअंतर्गत पर्मनंट पद्धतीने भरती प्रक्रिया केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील हे पद सरळसेवे पद्धतीने भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने www.mahakosh.government.in या संकेतस्थळावरनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यासाठी तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि तुमचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, या पदासाठी 7व्या वेतन आयोगानुसार 29,200 ते 92,300 इतका जबरदस्त स्केलनुसार पगार तुम्हाला दिला जाणार आहे. कनिष्ठ लेखापाल हे पद असणार आहे. 59 पद या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 24 जानेवारी 2025 पासून 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील मागवले जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदांचा तपशील तुम्ही इथे बघू शकता. कॅटेगरीनुसार वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी अप्लाय देखील करू शकणार आहे. बाकीचे संपूर्ण अपडेट तुम्हाला या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला www.mahakosh.government.in या संकेतस्थळावरती येऊन click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे डिटेल्स तुम्हाला विचारले ते संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरायचे आहे आणि तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यानंतर एक लॉग इन आयडी आणि पासवर्ड प्राप्त होईल, जो तुम्हाला ईमेलवरती किंवा मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो लॉग इन आयडी आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण personal detail, educational detail, experience असेल तर एक्सपिरियन्स डिटेल तुम्हाला ठिकाणी भरायचे आहे आणि त्यानंतर तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्याच्या वेळेस तुम्हाला जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे.
परीक्षा केंद्र तुम्ही बघू शकता, पूर्ण राज्यभरात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावरती एक्झाम घेण्यात येणार आहे. यामध्ये उमेदवारांना 3 परीक्षा केंद्रांची निवड करणं आवश्यक असणार आहे आणि उमेदवारांनी निवडलेल्या 3 परीक्षा केंद्रापैकीच एका परीक्षा केंद्रामध्ये तुम्हाला या ठिकाणी एक्झाम देता येणार आहे. आता कोणकोणते कागदपत्र किंवा प्रमाणपत्र तुम्हाला अर्ज करतेवेळी जोडणं आवश्यक असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. किती साईज असली पाहिजे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याची जी PDF आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. याबाबत सविस्तर अपडेट तुम्ही PDF बघितल्यानंतर घेऊ शकणार आहात. आता यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतके परीक्षा ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहात. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, 4 वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यांचा समावेश असणार आहे. 100 प्रश्न या ठिकाणी 200 मार्कला विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये मराठी विषयाची परीक्षा ही मराठी भाषेतून, इंग्रजी विषयाची परीक्षा ही इंग्रजी भाषेतून, तर सामान्य ज्ञान व अंकगणित या विषयाची परीक्षा मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेतून घेणार येणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसेच परीक्षेचा दर्जा हा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये कनिष्ठ लेखापाल पदासाठी उमेदवारांची निवड करताना कोणत्याही प्रकारची मौखिक परीक्षा म्हणजे मुलाखत तुमची घेतली जाणार नाही. फक्त ऑनलाईन एक्झामला जे मार्क मिळतील त्या मार्काच्या आधारे तुमचं या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. आता अभ्यासक्रम तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. विषयवाईज मराठी विषयाचा अभ्यासक्रम, इंग्रजी, सामान्य ज्ञान किंवा अंकगणित या विषयांचा डिटेल्ड सिलेबस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 23 फेब्रुवारी 2025 रोजी कमीत कमी तुमचं वय 19 आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी तुमची झालेली आहे आणि मराठी टंक लेखनाचा 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंक लेखनाचा 40 शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त MSCIT किंवा CCCचं सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो निवड झाल्यानंतर 1 वर्षासाठी तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या कालावधीमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कागदपत्र पडताळणीचे कोणकोणते कागदपत्र किंवा प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे त्याचे संपूर्ण अपडेट तुम्हाला या ठिकाणून दिले जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो 23 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला तुमच्या ऍप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. अर्ज करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा.
चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.